गांधी घराणे कायमच आरक्षण विरोधी, पंतप्रधान मोदींचा हल्लाबोल. वेदांतचा जामीन रद्द, बाल हक्क न्यायमंडळाचा निकाल. वेदांत 14 दिवस बाल सुधार गृहातच राहणार. नव्याने ओबीसी प्रमाणपत्र देण्याचे कोलकाता न्यायालयाचे आदेश. कोलकाता न्यायालयाने 2010 मध्ये दिलेली ओबीसी प्रमाणपत्र अवैध ठरवली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नवी दिल्लीत. नवी दिल्लीत फडणवीस यांची प्रचार फेरी. पोर्शे अपघाताबाबत राहुल गांधी यांची भूमिका गैरसमजातून, काँग्रेस नेता राहुल यांच्या भूमिकेविरोधात बोलले ॲडव्होकेट सरोदे. रवींद्र धंगेकरांचा खोटारडेपणा उघड, मोहोळ यांच्याकडून धंगेकरांच्या आरोपाची सप्रमाण चीरफाड. विशाल अग्रवालला 24 मे पर्यंत पोलीस कोठडी. Pune पोर्शे अपघात प्रकरणी Pune सत्र न्यायालयाचा निर्णय. खासदार गजानन कीर्तिकर अडचणीत, शिवसेनेच्या भूमिकेविरोधात कीर्तिकर, शिवसेनेकडून गजाभाऊंवर कारवाईची शक्यता. मुंबईतील मतदानाच्या संथगतीवर शिवबाठाची रडारड, निवडणूक आयोगावर मतदानाच्या संथगतीचे खापर. शाहरुख खान रुग्णालयात दाखल, शाहरुखला बसली उन्हाची झळ, अहमदाबादच्या रुग्णालयात शाहरुखवर उपचार. लोकसभेच्या निकालामुळे महाराष्ट्र विधिमंडळ अधिवेशनाची तारीख बदलणार, विधानसभेचं पावसाळी अधिवेशन 16 जून पर्यंत पुढे जाण्याची शक्यता.